नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण माझ्या नवऱ्याने मला खूप दिवसापासून एकच मागणी लावली होती, एकदा ना घरचं चविष्ट व्हेज मंचुरियन बनव. अखेर आज वेळ मिळाला. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया रेसिपी. इथे मी गाजर आणि कोबी किसून घेतलेला आहे. कांद्याची पात, ढोबळी मिरची, कोबी आणि लसूण आणि अद्रक चॉप करून घेतले. इथे मी एका भांड्यामध्ये किसलेला गाजर आणि कोबी घेतला आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार मैदा मिक्स केला आहे. इथे मी कांद्याची पात ॲड केली आहे, मिरी पावडर ॲड केले आहे. आपल्या चवीनुसार तिखट, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली आहे. त्यानंतर मिक्स केले आहे. छानपैकी गोळे होईल असं मिक्स करायचं. मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यानंतर छान बॉल बनवून तयार करायचे. गॅसवर भांडं ठेवायचं आहे. इथे मी तेल ॲड केलं आहे आणि बॉल्स तळून घेतले आहेत. बॉल्स छान मंद आचेवर तळून घ्यायचे, लालसर रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे. तळून झाले की एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. चला तर आपण नेक्स्ट स्टेप ग्रेव्ही तयार करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घ्या, त्यात लसूण आणि आले घालून परतून घ्या. कांदा आणि ढोबळी मिरची घालून थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत परता. आता त्यात सोया सॉस, चिली सॉस आणि टोमॅटो सॉस घाला. पाणी घालून ग्रेव्ही उकळू द्या.
कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी ॲड करून मिक्स करा आणि नंतर ते ग्रेव्हीमध्ये घाला, जेणेकरून ग्रेव्ही थोडी घट्ट होईल आणि त्याला एक छानशी उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर जे आपण तळलेले बॉल्स आहेत ते त्यामध्ये घाला आणि मिक्स करून सर्व करा. तर हा होता माझ्या नवऱ्यासाठी खास बनवलेला व्हेज मंचुरियन. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.